हॅलो फ्रेंड्स टुडे वी आर गोइंग टू लर्न प्ले टाईम पोयम अ थर्ड स्टँडर्ड इन इंग्लिश सब्जेक्ट युनिट वन नमस्कार मित्रांनो आज आपण इथं तिसरी वर्गातील इंग्रजी विषयातील प्ले टाईम ह्या कविताचे गायन करणार आहोत हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका चला तर मित्रांनो आपण ही कविता पाहूया Fun time, play time, fun time, play time. Now we run, now we climb, now we run, now we climb. Up the ladder and down the slide, up the ladder and down the slide. A merry-go-round, let's take a ride. A merry-go-round, let's take a ride. Here is a swing, go to and fro. Here is a swing, go to and fro. Bounce the seesaw high and low. Bounce the seesaw high and low. Fun time, play time. Fun time, play time. Now we run, now we climb. Now we run, now we climb. Up the ladder and down the slide. Up the ladder and down the slide. A merry-go-round, let's take a ride. A merry-go-round, let's take a ride. Here is a swing, go to and fro. Here is a swing, go to and fro. seesaw so high and low. लो the seesaw so high and लो आता आपण या कवितेतील कठीण शब्दाचे अर्थ पाहूया पी एल वाय प्ले प्ले म्हणजे खेळणे टी आय एम ए टाइम टाइम म्हणजे वेळ यफ यू एन फन फन म्हणजे मजा आर यू एन रन रन म्हणजे धावणे सी एल आय एम बी क्लाइम क्लाइम म्हणजे चढून जाणे यल ए डबल डी ई आर लॅडर लॅडर म्हणजे शेडी डी ओ डब्ल्यू एन डाऊन डाऊन म्हणजे खाली एस एल आय ई स्लाइड स्लाइड म्हणजे घसरत जाणे एस डब्ल्यू आय एन जी स्विंग स्विंग म्हणजे झोके घेणे एफ आर ओ फ्रो प्रो म्हणजे दूर किंवा पाठीमागे एच आय जी एच हाय हाय म्हणजे उंच एल डब्ल्यू लो लो म्हणजे कमी जी ओ गो गो म्हणजे जाणे यू पी अप अप म्हणजे वर टी ए के ई टेक टेक म्हणजे घेणे एन डब्ल्यू नाऊ नाऊ म्हणजे आता तर अशा प्रकारे आज आपण प्ले टाईम ह्या कवितेचे गायन पाहिले आहे हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका धन्यवाद